नमस्कार, मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi Chaskaवर. kadipatta हा नवा चित्रपट आपल्या भेटीला येतोय आणि त्याच निमित्ताने भूषण पाटील आणि Riddhi Kumar आपल्या सोबत आहेत. कसे आहात तुम्ही?
मस्त मस्त, तुम्ही कशा आहात?
मी मस्त आणि खूप छान दिसतंय. kadipatta, खरं तर हे नाव ऐकल्यावर असं वाटलं, kadipatta असं पहिलं होतं ना, kadipatta का म्हणजे का?
जसं तुमचं रिॲक्शन आहे ना आता, kadipatta हेच आयुष्यात होतं. प्रत्येकाच्या आयुष्यात आपण आपली जी जवळची लोकं असतात, जी जवळची माणसं असतात, त्यांना आपण असंच टेकन फॉर ग्रांटेड घेतो आणि ज्यावेळी ते नसतात त्यावेळी त्यांचं महत्त्व आपल्याला कळतं. किंवा आयुष्यात असे काही प्रसंग येतात ज्यावेळी तुमचं आयुष्य पूर्ण बदलून जातं, त्या क्षणी तुम्हाला त्याच लोकांची आठवण येते ज्यांना आपण अरे kadipatta असं म्हणून काढून दिलं होतं जेवणातून. मला असं वाटतं अतिशय सुंदर सिनेमा आहे, नात्यांचा एक सिनेमा आहे, परिवाराचा एक सिनेमा आहे, हजबंड वाईफची एक लव्ह स्टोरी आहे. त्यात येणारे उतार चढाव असतील, आयुष्यात घडणाऱ्या घडामोडी असतील, अप्स अँड डाऊन्स असतील, सुखदुःख असतील, या सगळ्या गोष्टींवर प्रत्येक व्यक्ती रिलेट करू शकतो असा हा kadipatta सिनेमा आहे. So yes, hence the title of the film is Kadipatta.
Riddhi Kumar बद्दल सांगायचं म्हणजे ती साऊथची अभिनेत्री आहे, शिवाय उत्तम मराठी बोलते कारण तिची मम्मा मराठी आहे आणि आज ती साडी नेसून आली आहे जी आईची आहे.
हो, येस, मम्माज ब्लेसिंग्स.
<laughs> येस, मला माझ्या आईचे कपडे घालायला खूप आवडतं आणि म्हणजे yeah, as you said, I think it's like blessings. तुम्हाला असं वाटतं की ते तुमच्या जवळ आहे, तुमच्यासोबत आहे आणि तुम्हाला ब्लेस करताय कॉन्स्टंटली. आणि kadipatta जे तू विचारलं त्याचं कॉन्टेक्स्ट हे आहे की आपण जेवणात फोडणीत सगळ्यात आधी kadipatta घालतो का? कारण त्याचं फ्लेवर एकदम उत्तम असतं. पण तेच kadipatta आपण जेवताना असं साईडला खरकट्यात टाकून देतो की बाबा टेस्ट थोडं कडू लागतं. तर बिटर स्वीट लव्ह स्टोरी जे कॉन्सेप्ट आहे आमच्या पिक्चरचं ते हेच आहे की प्रेम जे असतं ते दरवेळेस पॉझिटिव्ह नसतं, त्याच्यात भरपूर निगेटिव्ह ॲस्पेक्ट्स असतात, भरपूर काय अप्स अँड डाऊन्स असतात. That is life ना, जर ती फ्लॅट झाली तर your dead. But त्याच अप्स अँड डाऊन्सला आपण कसं सेवर करू शकतो, त्याची व्हॅल्यू कसं, त्याला महत्त्व देऊ शकतो, ते हे पिक्चर आपल्याला शिकवतं. kadipatta जे आहे त्याचं रिअल जे व्हॅल्यू आहे ते खाल्ल्यानंतरच मिळतं, because त्याचे जे विटमिन्स आहेत ते खाल्ल्यानंतरच आपल्या शरीरात जातात. पण आपण फक्त त्याचं पॉझिटिव्ह तेवढं, बाबा टेस्ट चांगलं येतंय तर आपण तेवढं ठेवूया.
हो, म्हणजे आपल्याला उपयोग माहिती आहे पण गुणधर्म माहिती नाहीये.
हा, मी आता तिथेच तुझ्यावरच येणार होते.
हो.
<laughs> तर ह्याच्यात पण असं दाखवलंय की रिलेशनशिप्स जे असतात त्याला कसं नर्चर करायला पाहिजे. कारण आपण जेव्हा भांडणं करतो किंवा काय मिसअंडरस्टँडिंग झाली, आपण 90% जे 90% चांगलं असतं ते विसरतो आणि 10% जे चुकीचं असतं त्याच्यावरती एवढं कॉन्सन्ट्रेट करतो की आपण त्यालाच वरचं महत्त्व देतो. पण लाईफ असं आहे जे तुम्हाला, you know he said की काय सिच्युएशन्स असे घडतात जेव्हा तुम्हाला कळतं की लोकांचं महत्त्व काय, रिलेशनशिप्सचं महत्त्व काय, पार्टनरचं महत्त्व काय. आणि म्हणून ही पिक्चर तुम्हाला असं शिकवतं की कसं ते 90% जे पॉझिटिव्ह आहे त्याच्याकडे फोकस करा आणि जे 10% चूक आहे त्याला समजा, समजवा आणि माफ करा.
तेच कढीपत्ता मी पुन्हा तुझ्याकडेच येणार होती, कारण तुला फिटनेसचं खूप फिटनेस फ्रीक आहेस तू आणि कढीपत्ता चॅलेंज झालेलं मध्यंतरी आणि ते खूप व्हायरल होत होतं. तू असे चॅलेंजेस घेतलेस?
नाही, पण मला म्हणजे फिटनेसचा विषय निघालाय म्हणून मला आवर्जून सांगावं लागेल की ह्यावेळी ना मी जरा एक वेगळं स्वतःच एक एक्सपेरिमेंट करून बघितलं की हा खूपच रिअलिस्टिक सिनेमा आहे आणि प्रत्येकाला तो रिलेटेबल वाटला पाहिजे, म्हणून मी कॉन्शियस एफर्ट घेतली आणि I stop working out.
Yeah, during that time.
So मी 2-3 महिने जरा विचार केला की नको आपण वर्कआउट करायला किंवा खूप जास्त डाएट किंवा फिजिकवर लक्ष न देता आपण फक्त अभिनयावर लक्ष देऊयात, कारण की या सिनेमाची रिक्वायरमेंट ती आहे. ह्या सिनेमातला हिरो जो आहे तो गॉडी लुकिंग नाही आहे, तो एक कॉमन मॅन आहे. सो मला असं वाटलं की ते मी जरा कॉन्शियसली केलं की
आपण इमोशन्स फिटनेस वरती फोकस केलंय रादर दॅन फिजिकल.
हा, म्हणजे इमोशनली ते प्रत्येकाला रिलेटेबल झालं पाहिजे म्हणून I made sure की मी एक नॉर्मल मुलगा दिसतोय जो या सिनेमामध्ये मुख्य पात्र करतोय, जो प्रत्येकाला असं वाटलं पाहिजे की हा मी आहे. सो येस, ती एक गोष्ट होती. आणि दुसरं काहीतरी सांगायचं होतं, मी विसरलो.
काय?
काहीतरी मी विचार केला होता आणि मध्येच फिटनेसचा विषय काढला तर <clears throat>
फिटनेस, तो कढीपत्ता गुणधर्म हे मला काहीतरी सांगत होता.
हा, म्हणजे मला हे सांगायचं होतं की आयुष्यातल्या प्रत्येक टप्प्यामध्ये प्रेम हे वेगळं असतं. लग्नाआधीचं प्रेम, लग्नानंतरचं प्रेम. बरं, लग्नानंतरचं जे प्रेम असतं त्यात अनेक उतार चढाव येतात, त्यात अनेक अडीअडचणी येतात, त्यात काही लोक एकमेकांची साथ देतात, त्या गोष्टींवर मात करत करत पुढे जातात. पण काही लोक असतात कदाचित त्यांच्या आयुष्यात असं काही घडतं की त्यांना तो पुढचा प्रवास नकोसा होतो. पण तो प्रवास पुन्हा ज्यावेळी नकोसा होतो, त्यानंतर पुन्हा झालेलं प्रेम हे आणखीन वेगळं असतं. सो मला असं वाटतं कढीपत्ता तुम्हाला तेही कदाचित दिसणार आहे. सो डिफरंट फेजेसमध्ये महत्वाची गोष्ट काय असते की ज्या व्यक्तीवर तुम्ही लग्नाआधी प्रेम केलंय, ज्या व्यक्तीसोबत तुम्ही ते स्वप्न बघितलं की ह्या व्यक्तीसोबत मला अख्खं आयुष्य घालायचंय, पण ज्यावेळी त्या अडीअडचणी येतात त्यावेळी ज्यावेळी you part ways from that same person ज्याच्यावर तुम्ही एवढं प्रेम करत होतात, त्याच व्यक्तीवर पुन्हा प्रेम करता यावं किंवा त्याची ही स्वतःला ही आठवण करून देणं की हीच ती व्यक्ती होती जिच्यासोबत मला आयुष्य घालवायचं होतं, मग मी हिच्यापासून दूर का जातोय, मग पुन्हा मी हिच्या प्रेमात का नको पडायला. मला असं वाटतं अशा खूप साऱ्या शेड्स आहेत प्रेमाच्या आणि प्रत्येकाला ही गोष्ट भावेल.
बरं, तुमच्या आयुष्यातला कढीपत्ता कोण आहे का असा एक व्यक्ती जी थोड्या वेळाने कळली आहे, कारण ही गरजेची आहे आपल्यासाठी, कधी ना कधी आपण ग्रँटेड घेतोच का, अगदी मित्र असो किंवा कोणी?
मला असं वाटतं की जसं मी म्हटलो की प्रत्येक फेजमध्ये आयुष्याच्या, जसं आता मी लहानपणी गावी असायचो, लहानपणाचे माझे मित्र होते, अतिशय जीवाभावाचे मित्र होते, पण करिअर करायचं म्हणून मुंबईत आलो की ते इतकं सिच्युएशनल झालंय ना की आपण आपापल्या आयुष्यात त्या त्या टप्प्यात ज्यावेळी आपला प्रवास पुढे जातो ना, त्यावेळी आपल्या आयुष्यात असे भरपूर जवळची लोकं असतात ज्यांना आपण इच्छा असेल किंवा प्रयत्न केले तरी पुन्हा त्यांच्या तितक्या जवळ जाऊ शकत नाही. तर मला असं वाटतं प्रत्येक टप्प्यामध्ये अशी खूप लोकं आहेत, पण सगळ्यात महत्त्वाचं हेच आहे की त्यांचं ते जे महत्त्व आहे किंवा त्यांचा जो गुणधर्म आहे तो आपण कधी विसरता कामा नये. तुम्ही तुमचा एखादा मित्र असेल किंवा नातेवाईक असेल किंवा दूरचा कझन असेल, तुम्ही त्याला 5 वर्षांनी जरी कॉल केलात तरी ते प्रेम तेवढंच असलं पाहिजे.
रिद्धी?
I think म्हणजे ॲज अ डॉटर आणि तूही मुलगी आहे तर तूही हे रिलेट करू शकेल की आपण आपल्या आईला खूप ग्रांटेड घेतो. मी तर डेफिनेटली ॲज अ टीनेजर होते मी रिबेलियस, घेतले मी भरपूर ग्रांटेड आणि नंतर जेव्हा आपल्याला धक्के बसतात ना तेव्हा आपण रिअलाईज करतो की ते पण एका टाइमला एक मुलगी होते जिने काहीतरी स्वप्न बघितले असेल, काहीतरी एक लाईफ रंगवलं असेल तिच्या मनात जे तिला रियालिटीमध्ये उभं करून ठेवायचं होतं अँड ऑल. अँड आता मी अशा वयात आले की ती माझी मैत्रीण बनली आहे, ती माझी बेस्ट फ्रेंड बनली आहे. मी तिला समजू शकते, तिच्यासोबत टाइम स्पेंड करू शकते आणि तिला एक अंडरस्टँडिंग देऊ शकते. सो I think एकदम इमिडिएटली विचारलं तर मला तर असं वाटतं की मी तिला आणि किंवा माझ्या बाबांना पण, म्हणजे ॲज अ चाइल्ड आपण आपल्या पेरेंट्सला पण खूप ग्रांटेड घेतो आणि एक वयानंतर आपल्याला कळतं की बाबा जे आहे तेच आहे आणि जे आपल्याला सपोर्ट करते ते तेच आहे. सो फॅमिली ह्याचं महत्त्व तुम्हाला एक वयानंतर कळतं आणि ही पिक्चर पण त्याच्यावरतीच अवलंबून आहे की कुटुंबाचं महत्त्व काय असतं, एक पार्टनरचं महत्त्व काय असतं. आयुष्यात कितीही वर खाली काही उबडखाबड झाले तरी एक व्यक्ती किंवा दोन लोक जे तुमच्यासोबत नॉनस्टॉप राहतात आणि तुम्हाला फुल सपोर्ट करतात, तुम्हाला एक अनकंडिशनल प्रेम देतात, हे तुमची फॅमिलीच आहे आणि तेच आहे kadipatta, I would say.
बरं, जर तुमचा एखादा मित्र एखादी सिच्युएशन देते, जर त्यांनी विचारलं की तुम्हाला तुमचं ॲज अ ओपिनियन फ्रेंड म्हणून विचारलं की लग्न करावं की नाही करावं, याच्यावरती भूषण तू काय मित्राला सजेशन देशील?
100%, 100%. म्हणजे मी आता माझ्या मागच्या मुलाखतीत हेच सांगत होतो की बघ, लग्न केल्यानंतरही आयुष्यात बरेच असे प्रसंग येतात ज्यावेळी आपण स्वतःला हा प्रश्न विचारतो की का म्हणून केलं असेल लग्न, किंवा हे बघ, it's a reality, it's a fact. म्हणजे there is no denying about it. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये तो क्षण येतो. म्हणजे उद्याला तुझं लग्न झालं तर तुलाही कदाचित ते वाटेलच की मी का म्हणून लग्न केलं. पण सांगण्याचं तात्पर्य असं की ज्यावेळी आपण हा विचार करतो की आपल्या आईवडिलांनी तेच आयुष्य जगलंय जे आता आपण जगतो, त्याच अडीअडचणीतून किंवा या सगळ्या गोष्टीतून मधून ते गेले आणि त्यानंतर आज सुद्धा जर ते तुम्हाला सांगत असतील की नाही बेटा लग्न करावं, त्याच्या मागचं एक कारण आहे, कारण की ह्या सगळ्या उतार चढावातून ज्यावेळी तुम्ही तो पुढचा प्रवास गाठतात, त्यावेळी ज्यावेळी तुम्हाला एकमेकांचं खरं महत्त्व कळलेलं असतं, त्यावेळी तुम्हाला कळतं की प्रेमाचं आणि लग्नाचं आणि बायकोचं महत्त्व काय ते. So I will definitely suggest people to get married. म्हणजे मी रिद्धीलाच सांगणार आहे, Riddhi, it's time for you to get married.
<laughs> No, I have enough time. <laughs> But हा, म्हणजे but what I mean to say is that I believe in marriage, the institution of marriage completely.
Yes, eventually,
मला असं वाटतं की प्रेम हे दोन वेळा होतं. एकदा पहिल्यांदा जेव्हा तुम्ही just you fall in love, sort of infatuation असतं, तुम्ही असे पडत धडत राहतात की बाबा हे कोण व्यक्ती आहे, मला त्यांच्याबद्दल खूप असं काहीतरी वेगळं वाटतं.
yeah, you just mesmerized.
Yeah, you are mesmerized. आणि दुसरं लेवल ऑफ प्रेम तेव्हा येतं जेव्हा you have spent enough time आणि they are not a mystery to you anymore, you have understood them. आणि तेव्हा तुम्ही थोडं ग्रांटेड घेता, थोडं भांडणं करता, थोडं नाटक करतात, नखरा करतात, सगळं करतात. पण ते जे एक सपोर्टिव्ह वाला प्रेम असतं, that time you rise in love, you don't fall anymore. You realize की तुम्ही there is no looking back.
Then there is no looking back. Yeah.
You realize की that is another individual, a complete life story altogether, and you are another individual, a complete life story. आणि मग तुम्ही एकत्र येतात आणि मग तुम्ही एक नवीन आयुष्य बनवतात. तर मला तरी वाटतं की लग्न हे माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे, मला करायचं आहे in future, <laughs> in some time. But मला असं वाटतं की आपण कितीही सक्सेसफुल होऊ, कितीही ट्रॅव्हल करू, कितीही एपिक्युरियन लाईफस्टाईल जगू, at the end of the day जर ते तुम्हाला कोणासोबत शेअर करायला नाही मिळालं ना, कारण मला असं वाटतं की जेवणाची चव ही शेअर करण्यात जास्त असते, तसंही लाईफची चव ही शेअर करण्यात जास्त मज्जा येते. आणि that <laughs> ईर्ष्या, I am a philosophy graduate by the way.
वा वा रिद्धी, वा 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 वा.
<laughs> मी माझं मास्टर्स करते.
अरे, खूप लढाकू आहे ती. Between the shots, सिनेमाचं shooting चालू असताना ती पुस्तक घेऊन बसायची.
Yeah, I was having exams. <laughs> माझी परीक्षा चालू होती MA ची, तर फायनल्स चालू होते, तर मी असं I think first 10 days of shooting तर मी फुल स्ट्रेसमध्ये नॉन स्टॉप लाईक शॉर्टच्या मध्ये अभ्यास करते, सगळं करते आणि फायनली परीक्षा संपल्यानंतर मी खूप रिलॅक्स्ड शूट केलंय. पण yes, <laughs> that's why philosophy. But yeah, that is life to me and that is the most important thing.
किती छान, किती मस्त पैकी आणि तुमची जोडी परफेक्ट वाटते या चित्रपटासाठी, कास्टिंग परफेक्ट वाटते. Thank you so much तुम्हाला आणि खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद, thank you.
Thank you so much. Please Kadipatta बघा ऑन 7th of November.
जवळच्या चित्रपटगृहात किंवा दूरच्या चित्रपटगृहात
सगळे जागे जावा आणि कढीपत्ता बघावा.
जावा, बघावा, सगळ्यांना दाखवावा, सगळ्यांना सांगवावा, सगळं करावा.
<laughs>
Thank you.